श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1743व्या भागाचा मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध तृतीया आणि विनायक चतुर्थी, शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025. आजचा दिनविशेष म्हणजे आज श्री गणेश जयंती. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 15/1/1994 बैठक क्रमांक 168. परमपूज्य महाराजांनी डिसेंबर 1993च्या मुंबई भेटीत भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवा व घरीही ह्या सर्व गोष्टी वापरण्याचा प्रयत्न कराच. काही घरात सर्वत्र लाल मुंग्या निर्माण होत असतात. कितीही औषधे वापरली तरी ती गुणकारी ठरत नाहीत. घरात जर घराण्याचा दोष असेल तर लाल मुंग्या सतत होत असतात. त्यासाठी घरात सगळ्या ठिकाणी कानाकोपऱ्यात कापूर कुटून त्याची पावडर टाकावी. कापूर अतिशय पवित्र असल्याने घरातील असे दोष निघून जात असतात. कापूर पेटवल्याने घरात धूर होतो, त्या ज्योतीने घरातील रंग खराब होतो असा सुशिक्षित माणसांचा समज असतो. परंतु त्यांच्याकडे कापूर घरात कमी वापरला जातो. हे काही योग्य नाही. आपण पूजेच्या वेळी ह्या सुगंधी वस्तू वापरतो, त्यांचा दुसरा उपयोग म्हणजे भगवंतांनाही सुवास फार आवडतो. जेथे सुवास दरवळलेला असतो तिथे भगवंत वास करून राहतात. आपल्याकडे खूप स्त्रिया पुरुषसुद्धा घरातून बाहेर जाताना स्वतःच्या अंगाला उग्र सुगंध लावित असतात. हेही काही योग्य नसते. तुम्हा सर्वांना ठाऊक आहेच की वातावरणात सुष्ट व दुष्ट अशा दोन्ही शक्ती अस्तित्वात असतात. जेव्हा तुम्ही अशा सुगंधी वस्तू वापरता तेव्हा ह्या दोन्ही शक्ती तुमच्याकडे आकर्षित होत असतात. त्याचवेळी त्या शक्तींमध्ये काही अतिशय वाईट, प्रबळ, दुष्ट शक्तीही असतात. त्या शक्तीमुळे अशा अंगाला सेंट सुवासिक द्रव्ये वापरणाऱ्या व्यक्तीला त्या वाईट अदृश्य शक्तींपासून उपद्रव होऊ लागतो. काहींना त्यामुळे भूतबाधा, पिशाच बाधा सुद्धा होऊ शकतात व त्यांचा पुढे कायम त्रास होत राहतो.
तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवा व यापुढे अशा सेंटचा वापर भविष्यात सर्वांनी टाळाच. तसेच तुम्हाला जर त्या सुगंधी द्रव्यांचा वापर करावासाच वाटला तर त्या उग्र सुगंधी द्रव्यांचा वास कमी झाल्यावरच घराच्या बाहेर पडा. हल्ली या गोष्टी तुम्हाला सांगणारे कोणीही राहिलेले नाहीत व आम्ही जे सांगतो ते तुम्ही सर्व पाळत नाही. स्त्रियांच्या बाबतीत हे अधिकच अनुभवायला येते. म्हणून तुम्ही सर्वांनी अशा सुवासिक द्रव्यांचा उपयोग तिन्ही सांजा करूच नका. भविष्यात नक्कीच ते तुम्हाला धोकादायक ठरेल. आपल्याकडे समाजात हल्ली खूप सुशिक्षित माणसं निर्माण झाली आहेत. अधिक शिक्षण ते खरे पाहता ईश्वर कृपेनेच पार पाडत असतात, परंतु तेच शिक्षण पूर्ण झाले की हीच माणसे भगवंतावर टीका करू लागतात. हे सर्व अज्ञानानेच घडत असते. तुम्ही सर्वांनी या ईश्वरी शक्तीवर, धर्मावर अंधश्रद्धा ठेवाच, कारण त्यातूनच अखेरीस भावना निर्माण होत असतात. ज्यात काही नाही त्यातच सर्व असते हे तुम्हाला नेहमी सांगत आलोच आहे. ह्या बाबतीत झाडाचे बी हे सर्वात उत्तम उदाहरण आहे. आपण जर झाडाची बी फोडून पाहिली तर त्यात काहीच सापडत नाही, पण तीच बी जमिनीत पुरली तर तिच्यापासून मोठ्या वृक्षाची निर्मिती होते. तुम्ही अंधश्रद्धेने सेवा केली तरच तुम्हाला त्या सेवेचे शतपटीने फळ मिळतेच. आपल्या देशात अवाजवी लोकसंख्या वाढल्यानेही अशा प्रकारची माणसं अधिक निर्माण होऊ लागली आहेत. शहरात अशा माणसांचे प्रमाण जास्त आहे, परंतु खेड्यात मात्र श्रद्धावान माणसे आहेत हे आम्हाला जाणवते. खरे पाहता अध्यात्म ह्या शब्दाचाही गैरअर्थ काढला जातो. तसे पाहिले तर अध्यात्म म्हणजे शरीर, अध्यात्म म्हणजे पुस्तक वाचणे किंवा जपजाप्य करीत बसणे असा काही अर्थ होत नाही. मनुष्य जेव्हा स्वतःच्या शरीराचा विचार करू शकतो तेव्हाच त्याला अध्यात्म म्हणावे.
अध्यात्मात प्रगती झाल्यावर मनुष्यात आमूलाग्र फरक पडत जातो. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी ही मंडळी अध्यात्मात खूपच प्रगत झालेली होती.
त्यामुळेच त्यांची प्रज्ञा जागृती झालेली दिसत असे. प्रज्ञा एकदा एखाद्याची जागृत झाली तर ती अक्षय रूपानेच कायम राहते. आपल्याकडे स्त्रियांना शास्त्रामध्ये दुर्बल मानले आहे. हल्ली त्या कितीही शिक्षणाने पुढे जात असतील, परंतु त्यांनी धर्माचरणाप्रमाणे वागताना त्यातील नियम पाळावेतच. शिक्षणाने त्या कागदावरचा कोणताही मंत्र वाचू शकतील, त्यांचे शुद्ध उच्चारही असतील, परंतु ते मंत्रपठण करण्यास त्यांना शास्त्राने मनाई केली आहे, ते त्यांनी कधीच पठण करू नयेत. उदाहरणार्थ गायत्री मंत्र.
गायत्री मंत्र हे वेदमंत्र आहेत. ते जपण्याची ताकद स्त्रियांच्या मध्ये नसते. या मंत्राचे नित्य पठण केल्यावर त्यापासून एक प्रकारची मोठी शक्ती निर्माण होत असते. ही शक्ती निर्माण झाल्यावर स्त्रियांना ती पेलता येत नाही, त्यामुळे भय निर्माण होत असते. त्याचप्रमाणे शास्त्राप्रमाणे नियमित मंत्रोच्चार करण्यासाठी स्त्रियांची शारीरिक दुर्बलताही आड येत असते व त्यामुळे मंत्रोच्चारात खंड पडून त्यापासून निर्माण होणाऱ्या लहरींमध्ये व्यत्यय निर्माण होत असतो. हे आजपर्यंत पूर्वीच्या ऋषीमुनींनी सतत सांगितलेलेच आहे. तरीसुद्धा अजून अनेक स्त्रिया गायत्री मंत्राचाच उच्चार करीत असतात. त्या स्त्रियांना अशा पद्धतीने शास्त्राच्या विरुद्ध वागल्याने दोष लागतच असतात. त्याचा परिणाम लगेच जाणवत नाही, परंतु त्या वागण्याने त्यांना पुढील भविष्यात निश्चितच वाईट प्रसंगाला सामोरे जावेच लागते. तेव्हा अशा चुका स्त्रियांनी करूच नयेत, तसेच त्यापासून सावधही राहावे. येथे दर्शनाला येणारी माणसे निरनिराळे प्रश्न त्यांच्या सांसारिक जीवनाबद्दल विचारित असतात. सर्वांना मी त्यांचे प्रश्न सुटण्यासाठी आशीर्वाद देत असतो, परंतु ही दर्शनाला येणारी माणसे अज्ञानी असतात. ते इतर अनेक ठिकाणी जाऊन आलेले असतात. तेथे प्रश्न विचारल्यावर काहीतरी उपाय साधना सांगितलेलीच असते. त्यामुळे येथे ही मंडळी प्रश्न विचारायला आल्यावर मला त्यांचे समाधानासाठी काहीतरी साधना सांगावीच लागते. त्याशिवाय त्यांना समाधान वाटत नाही. खरे पाहता आमच्यासारख्यांचे अधिकारच एवढे थोर असतात की ते कधीच खोटे होत नाहीत, तर त्यांना निश्चितच यश मिळत असते. पण हे त्यांच्या लक्षात येत नसते.
काही माणसे, स्त्रिया त्यांना एकदा आशीर्वाद दिलेत की पुन्हा जवळ येऊन आमचे काम नक्की होईल ना असे विचारून त्या दिलेल्या आशीर्वादाबद्दलही अज्ञानाने शंकाच घेत असतात.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.